नमस्कार, मी Vidarbhachi Shrutika गावंडे. अमरावती महानगरपालिकेतून प्रभाग क्रमांक अठरा म्हणजे संत कंवरराम राजापेठ यातून अपर्णाताई ठाकरे आज आपल्यासोबत आहे. भाजपाच्या तुम्ही अधिकृत उमेदवार आहात. पहिली निवडणूक तुमची आहे. काय सांगाल अ, नागरिकांना की तुम्ही तुमच्या स्वतःच्या उमेदवारीकडे कसं बघतायत आणि तुम्हाला वाटतं का की तुम्ही ही निवडणूक जिंकणार?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अपर्णा अमोल ठाकरे, प्रभाग अठरा. तुम्ही जे आता म्हटलं की ही तुम्हाला दृष्टिकोन कसा आहे, तर मी माझं प्रोफेशन ॲडव्होकेट असल्यामुळे मी आज जवळपास दहा ते बारा वर्ष झाले माझं काम करता करता, माझी इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस आहे आणि माझं काम करता करता मी एक सोशल माझं दायित्व, सामाजिक दायित्व म्हणून वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे जसं की स्त्री सशक्तीकरण याच्यावर माझे कंटिन्युअस लेक्चर सुरू असतात. ते लेक्चर मी घेते. मी पी आर पोटे कॉलेजला विशाखा कमिटीमध्ये माझं नाव आहे. तसंच होलीक्रॉस कॉन्व्हेंटच्याही विशाखा कमिटीवर मी आहे. महिलांच्या ज्या समस्या आहे त्याची मला पूर्ण जाणीव आहे आणि महिलांना सुरक्षित कसं करता येईल किंवा आज ज्या घटना घडत आहे त्या कशा रोखता येतील ह्याच्यावर माझा फोकस राहील आणि सोबतसोबतच महिला रोजगार कसा वाढेल याच्यावर माझं लक्ष राहील. जसं की आत आता आपण पाहतोय की मागे रखडलेली कामे, जसं पाच वर्ष सगळे नगरसेवक होते ती ठीक आहे, पण त्याच्यानंतर नगरसेवक नसताना रखडलेली सगळी कामे प्रशासनाची आणि गार्डन आपण बघतोय की गार्डन प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक एरियात आहेत, पण त्याचं मेंटेनन्स अजिबातच नाही आहे. तो मे सगळे टोटल गार्डन डेव्हलप करणे, ठिकठिकाणी पार्क करणे आणि मुलांना फिजिकल डेव्हलपमेंट मुलांची कशी होईल, छोट्या मुलांची ग्रोथ कशी होईल, मुलं गार्डन नसल्यामुळे आईवडील त्यांना आतमध्येच ठेवत आहे आणि त्यांची डेव्हलपमेंट नाही होत आहे, याच्यामुळे मुलं मेंटली डिप्रेस होत आहे.
हो हो.
याच्यावरही माझा खूप आवर्जून जोर राहील. त्यासोबत सोबतच आज आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या अजूनही जेवढी पाहिजे तेवढी सॉल्व्ह नाही झालेली. कालच आम्ही हे करता करता, आमचा प्रचार करता करता, प्रचार दौऱ्यान आम्हाला लक्षात आलं की सुशीलनगरमध्ये काही असा भाग आहे की जिथे अजूनही पाण्याचे कनेक्शन गेलेले नाही आहे, जे की मूलभूत गरजा आहे नाही, गव्हर्नमेंटची पाईपलाईन तिथपर्यंत पोहोचली नाही आहे. ह्यात अगदी बेसिक गरजा आहे आणि ऐकून आम्हाला खूप आश्चर्य वाटलं आणि दुःखही वाटलं की ज्या मूलभूत गरजा आहेत त्या अजून तिथे पोचल्या नाही आहे. आणि सर्वे करता करता असं लक्षात आलं तिथे पाहताना की तिथे बरेच मुलं युरिन स्टोन, एजेड लोक आहे, युरिन स्टोन आणि किडनी स्टोनचे प्रॉब्लेम फेस करत आहे. एकंदरीत नागरिकांचा असाच तिथे रिप्लाय होता. ह्या गोष्टींवर मी आवर्जून लक्ष देणार आहे. स्वच्छता हे तर बेसिक राहणारच आहे, स्वच्छता तर आपण करणारच आहे. ते रेग्युलर हे रू हे कामं रखडलेली आहे ती रुटीनमध्ये कशी येतील आणि त्याच्यावर आपल्या ज्या यंत्रणा आहे त्या कशा आपण कारणी लावू, त्याच्यासाठी जसं आपण पाहतोय की देशात आपली भाजपाची सरकार आहे, देवेंद्रजी राज्यात आहेत, बावनकुळेजी आपल्यासोबत आहे, तो फंड आपल्याला कसा आणता येईल आणि ह्या यंत्रणांवर कसा खर्च करता येईल त्याच्यावर आपण शंभर टक्के विचार करू.
तुम्ही तुमची उमेदवारी पण सांगितली, समस्या पण सांगितल्या आणि तुमचं जे व्हिजन आहे ते पण सांगितलं आहे. पण आता प्रश्न एक पडला आहे की भाजपाचीच तिकीट तुम्ही का घेतली? इतरही पक्ष होते पण भाजपाच का?
याच्यासाठी मी जे आत्ता बोलली, जसं की भाजपाची तिकीट याच्यासाठी की सगळीकडे भाजपाची सरकार आहे. मी आज पंधरा वर्ष झाले भाजपासोबत काम करते आहे. माझे मिस्टर अमरावती विद्यापीठाचे सिनेट मेंबर आहे आणि ते भाजपाकडूनच लढले आहे. त्याच्यामुळे भाजपाचे लोक जे पण नेते आहेत त्याच्याशी आमचा सगळ्यांशी सम आहे, कॉन्टॅक्ट आहे, त्यांची मदत झालेली आहे, त्यांच्या बऱ्याच त्यांच्या माध्यमातून आपल्या प्र प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे. बऱ्याच समस्यांना आपण त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आपल्याला पूर्ण साथ दिली आहे. त्याच्यामुळे तो एक भा विश्वास मला भाजपात निर्माण झाला आहे की ती लोकं आपली आहेत आणि मी साहजिकच त्या लोकांपर्यंत गेली. फंड जो मला आणायचा आहे, जो मी माझ्या प्रभागासाठी जो फंड आणेल, सरकार भाजपाची असल्यामुळे मला सहजच तो फंड आपल्याकडे आणता येईल.
ते तुम्ही तर आहातच, पण तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण आहे?
माझ्या पॅनलमध्ये माजी नगरसेवक चेतनदादा पवार आहे, माजी नगरसेवक पद्मजाताई कौंडण्य आहे, अशा आम्ही चौघंजणं आहे. चेतनदादाचाही खूप गाढा अनुभव आहे. आता आम्ही प्रचारादरम्यान फिरतो आणि ती मी स्वतःही पर्सनली चेतनदादाचा अनुभव घेतलेला आहे की प्रत्येकाच्या ह्याच्यात आहे की चेतन कॉल केला की चेतनदादा तिथे तातडीने मदत घेऊन हजर असतात. तो प्रभाग आपला असो की नसो, चेतनदादाचं ते नेचर आहे आणि खरोखरच ते स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे.
हं.
पद्मजा ताईंबद्दल बोलायचं तर ताईंनाही चांगला अनुभव आहे, ताईंचे स्टुडंटच भरपूर पसरलेले आहे, तर त्याच्यावरही ताईंची चांगली पकड आहे.
हं, हं.
आणि आपले रितेश नेभनानी म्हटलं तर तो युवा आहे आणि खूप ताकद आहे, जी तळमळ त्याच्यात दिसते ती आपल्याला खरोखरच या सगळ्या गोष्टींमध्ये आणि ताकदीने तो करेल. तो तसंही खूप सोशल काम करतो आणि पूर्ण त्याच्यात जे सळसळतं रक्त जे म्हणतो युवा पिढीतलं, ते सळसळ वाहणारं रक्त त्याच्यात दिसतं. तर साहजिकच आपल्या प्रभागाला त्याचा पुरेपूर फायदा होईल.
एकंदरीत तुमचं पॅनल तर स्ट्रॉंग आहे, पण तुम्हाला काय वाटतं की अमरावतीचा महापौर कुठल्या पक्षाचा असेल?
शंभर टक्के भाजपाचा.
का?
कारण भाजपाने जे कॅन्डिडेट अमरावतीत दिलेले आहेत ते खरोखरच स्ट्रॉंग आहे. जे सर्वेमध्ये त्यांनी पाहिलं आहे, आता आम्हाला तर काही आयडिया नसते, पण जो सर्वे केला आहे तो शंभर टक्के बरोबर आहे असं मला वाटतं. आणि पूर्ण आपले नेते त्याच्या मागे लागले आणि भाजपाचाच महापौर होणार याची मला शाश्वती आहे.
तुम्ही वैयक्तिक जनतेपर्यंत कितपत पोहोचले आहे, म्हणजे जनतेसोबत तुमचा कॉन्टॅक्ट कसा आहे?
जसं की मी बोलले की मी लीगल ॲडवायझर आहे, तर मी माझं ऑफिस सांभाळता सांभाळता एक सोशल माझी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मी जनतेत वारंवार असते. आमचं जसं की आमचं लाईफ सर्टिफिकेट देण्याचा, वृद्धांना जी मदत असते की दरवर्षी त्यांना लाईफ सर्टिफिकेट कंपल्सरी असतं पेन्शन स्कीमसाठी, तर हा कॅम्प जवळपास आम्ही पंधरा वर्ष झाले दरवर्षी हा कॅम्प घेतो आहे. वृद्धांना फ्री ऑफ कॉस्ट आम्ही लाईफ सर्टिफिकेट अवेलेबल करून देतो आहे. तर या ना त्या कारणानं मी जे सी आयची जुळलेली असल्यामुळे मी जे सी आयमध्ये सेक्रेटरी होती. डॉक्टर कुशल झवर माझे प्रेसिडेंट आणि मी सेक्रेटरी होती. त्यावेळेसही आम्ही भरपूर जे सी आयच्या माध्यमातून सोशल कामं केली आहे. बऱ्याच अनाथालया अनाथालयांना मदत केली आहे, वृद्धाश्रमांना मदत केली आहे आणि छोटे छोटे कॅम्प आम्ही अरेंज करून बरेच आम्ही सोसायटीत मदत केली आहे.
ते तुम्ही सुशिक्षित आहात, तरुण आहात, काय वेगळं विजन तुमचं प्रभागासाठी असणार आहे?
वेगळं विजन म्हणजे पहा, आता जग जे चाललं आहे खूप फास्ट आहे. आता जे मॅन्युअल सिस्टीम आहे ती टोटली बंद झाली आहे आणि खूप फास्ट जाता जाता आपल्यालाही याच्यात उतरावं लागेल, नाही तर आपण एकदम मागे पडून जाऊ. तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून युवा लोकांमध्ये खूप टॅलेंट आहे. आता जे आपण पाहतो, आताही आपण सगळं करतोय सोशल मीडिया, ह्या इलेक्शनमध्ये तर टोटल वेळ इतका कमी मिळाला आहे उमेदवारीनंतर, उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर वेळ खूप कमी मिळालेला आहे. तर ए आयचा इतका फायदा होतो, ए I technology म्हणा की इंटरनेट म्हणा, सोशल मीडिया म्हणा, एवढा त्याचा फायदा होत आहे. तर मला या ए आयच्या माध्यमातून आणि सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातूनच युवाला पुढे आणायचं आहे. आणि माझाही जे युवा आहेत हा ए आयच्या माध्यमातून आपण चांगला रोजगार आपण युवांमध्ये अवेलेबल करू शकतो की जेणेकरून अमरावतीतले मुलं, अमरावतीतलं टॅलेंटेड रक्त जे आहे ते अमरावतीच्या विकासासाठीच लागलं पाहिजे, ही माझी तळमळ आहे. हां, आणि तसंच मला असं वाटतं की ए आयच्या माध्यमातून आपण ठिकठिकाणी आपण पाहतोय प्रभागात जे चाललेलं आहे ते आपण C C T V camera लावून लावून म्हणा की महिलांना जे प्रोटेक्शन, सुरक्षितता आहे, तर प्रत्येक ठिकाणी आपण हॅलोजन्स आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून एक प्रोटेक्शन एक महिलांना, जसं आपण दुबईमध्ये मी गेली तिथे आपण पाहिलं की रात्री दोन वाजताही कुठे गेलं तरी तुम्हाला तिथे एक सेफ वातावरण आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी लाईट एफिशियन्सी आहे, C C T V cameras लागले आहे.
सेफ वाटतं.
आणि मलाही माझा प्रभाग असंच आयडियल मॉडेल मला प्रभाग तयार करायचा आहे. माझं व्हिजन हेच आहे की माझं प्रभाग, प्रभाग नंबर अठरा हे एक सगळ्यांसाठी एक मॉडेल राहिलं पाहिजे. तर ए आयच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ते शंभर टक्के ते स्वप्न पूर्ण करेल माझं, याची मी ग्वाही देते. जसं की आपण बघतोय C C T V cameras झाले, आणखी सुरक्षिततेचे जे काही साधनं झाले. आपले पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सातशे पंच्याण्णव कोटीचा निधी आपल्याला अवेलेबल करून दिला आहे आणि तो निधी आपण कसा युटिलाइज करू. आज जर समजा भाजपाचे आपले सगळे उमेदवार निवडून आले तर ह्या गोष्टीवर आपण विचार करू आणि आपण आपली अमरावती कशी डेव्हलप होईल, हा निधी कसा युटिलाइज होईल. तसेच बा आपले आणखी बरेचसे असे निधी आहे जे आपण युटिलाइज करू आणि आपलं सशक्त अमरावती कसं बनवीन, आपली महानगरपालिका स्ट्रॉंग कशी होईल याचा आपण विचार करू. शंभर टक्के आपले सगळेच भाजपाचे उमेदवार त्याला खरे उतरतील याची मी शाश्वती देते.
पण आता आमच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान कराल या निवडणुकीत?
आव्हान हेच करेल की तुम्ही एकदा, आता मी तर नवीन मेंबर आहे, सोशल कामं झाली आहेत भरपूर, मी नवीन मेंबर आहे, आमचं पॅनलही स्ट्रॉंग आहे आणि मी नवीन मेंबर आहे आणि मला एकदा चान्स द्यावा जनतेने, एकदा मला त्यांचा आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद द्यावा आणि एक थोडा विश्वास माझ्यावर ठेवावा. मी पूर्ण शंभर टक्के माझं जे समाजासाठी दायित्व आहे मी ते शंभर टक्के करण्यात खरी उतरेल अशी मला शाश्वती आहे.
नक्कीच ताई, आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आमच्यासाठी एवढा वेळ काढून तुमचे विचार प्रेक्षकांबद्दल मांडले त्यासाठी धन्यवाद.
नाही.